किल्ले कल्याणगडाची भ्रमंती करून आता आपण जात आहोत किल्ले वर्धनगडास भेट देण्यासाठी. हा किल्ला कल्याणगडपासून जवळपास 22 किलोमीटरच्या अंतरावर आहे. समोर जो डोंगर दिसतोय तोच आहे वर्धनगड किल्ला. या किल्ल्याला भेट देण्यासाठी आपणास सातारा जिल्ह्यातील पुसेगाव जवळचे Vardhangad गाव गाठावे लागते. गावाच्या वेशीवर ठेवलेल्या या दोन तोफा गडाचं ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करतात. गावात प्रवेश केल्यानंतर भवानी माता मंदिराच्या मागून किल्ल्यावर जाणारा मार्ग आहे. नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी विशाल साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Marathi Factor मध्ये. आणि मित्रांनो, आता कल्याणगड पाहून मी आलोय वर्धनगडाच्या पायथ्याशी. वर्धनगडाच्या पायथ्याशी आपल्याला Vardhangad नावाचं गाव पाहायला मिळतं. तर या सातारा जिल्ह्यामधल्या या दुसऱ्या किल्ल्याला, आजच्या दुसऱ्या किल्ल्याला आज आपण भेट देतोय. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळामध्ये बरेचसे किल्ले उभारले. काही त्यातले नवनिर्मित होते तर काही पुनर्रचना केलेले होते. आणि म्हणूनच आपण छत्रपती शिवाजी महाराजांना दुर्गपती आणि गडपती असे संबोधतो. तर जेव्हा महाराजांनी या गड किल्ल्यांच्या साहाय्याने एक बळकट स्वराज्य स्थापित केलं ना, त्यावेळी महाराजांना जाणवलं की स्वराज्याची पूर्वेकडची बाजू मजबूत होणं गरजेचं आहे, कारण या पूर्वेकडून स्वराज्याला धोका होता आदिलशाहीचा. म्हणजे या बाजूने विजापूरकडे जाणारी वाट होती खरं तर. तर ही पूर्वेकडची बाजू मजबूत असायला हवी असं महाराजांना जाणवलं आणि म्हणून महाराजांनी पूर्वेकडे बऱ्याचशा ठिकाणी किल्ले बांधायचे आदेश दिले. आणि म्हणूनच महाराजांच्या आदेशावरनं साताऱ्याच्या पूर्वेकडे एक किल्ला उभारण्यात आला आणि तो किल्ला म्हणजे किल्ले Vardhangad.
होय मित्रांनो, महाराजांच्या आदेशावरूनच हा किल्ला बांधण्यात आलेला आहे आणि असं म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराज स्वतः या किल्ल्यावरती वास्तव्यास होते. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत. तर आजच्या Durgbhramantiमध्ये आपण हाच किल्ला मित्रांनो पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या Durgbhramantiला. आणि तिथून आपल्याला किल्ल्यावर जाणाऱ्या या पायऱ्या पाहायला मिळतात. इथून आपण आता या पायऱ्यांच्या मार्गाने किल्ल्यावरती जाऊयात. ऊन बरंचसं तापतंय, त्यामुळे जर तुम्ही उन्हाचं किल्ला ट्रेक करत असाल तर पाण्याच्या भरपूर बाटल्या सोबत ठेवा. काही वेळातच आपल्याला वाटेत ही हनुमानाची मूर्ती दिसून येते. गडावर जाण्यासाठी आता छान पायरी मार्ग बांधला असल्याने अर्धी चढाई सोपी झाली आहे. महाराजांच्या आदेशावरून पूर्वेच्या दिशेला असणाऱ्या डोंगरावर तटबंदीचे शिलापागोटे चढवण्यात आले होते. हे किल्ले उंचीने जरी धाकटे असले तरी या किल्ल्यावरून फार दूरवरचा प्रदेश निहाळता येतो. महाराष्ट्रातल्या फार कमी किल्ल्यांना इतकी मोठी तटबंदी लाभली आहे. आज 350 वर्षानंतर सुद्धा निधड्या छातीनिशी ही तटबंदी उभी आहे. इथून पुढं मित्रांनो किल्ल्याचा बांधीव मार्ग संपला आहे आणि पूर्वीचा किल्ल्याचा प्राचीन असा दगडगोट्यांचा हा मार्ग इथं सुरू होतो. इथून याच तटबंदीमध्ये किल्ल्याचे गोमुखी प्रवेशद्वार दिसून येते. 15 ते 20 मिनिटातच आपण किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचतो. माझ्या मागे तुम्ही पाहताय हा गोमुखी आकाराचा दरवाजा आहे. या दरवाजाला दोन बुलंद असे बुरुज लाभलेले आहेत आणि दोन बुरुजांच्या मध्ये गोमुखी आकारामध्ये हा दरवाजा आहे आणि तो काहीसा लपलेला आहे. म्हणजे गायीने मान वळवल्यानंतर जो आकार तयार होतो त्याला गोमुखी आकार म्हणतात आणि त्या आकारात जो दरवाजा बांधला जातो त्याला गोमुखी आकाराचा दरवाजा किंवा गोमुखी दरवाजा असं म्हटलं जातं. गोमुखी आकाराच्या दरवाजांची अभिनव कल्पना फक्त महाराजांनी राबवली होती आणि महाराजांच्या दुर्ग स्थापत्यशास्त्राचं हे एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो.
म्हणजे सहजासहजी हे दरवाजे दिसत नाहीत. जर आपण बाकीच्या राजवटीमध्ये बांधलेले दरवाजे पाहिले तर ते सरळ दिसतात तुम्हाला, म्हणजे समोर तोंड करून ते दरवाजे असतात. पण महाराजांनी हे जे दुर्ग स्थापले आहेत किंवा हे गडकिल्ले उभारलेत, बहुतांशी सगळ्या किल्ल्यांवरती आपल्याला गोमुखी पद्धतीचे दरवाजे आपल्याला पाहता येतात. इथे आतमध्ये आल्यानंतर लक्षात येतं की दरवाजा काहीसा छोटा आहे, उंचीला खुजा आहे, पण तितकाच आकर्षक आहे मित्रांनो. बघा या दरवाजाची रचना किती सुंदर पद्धतीने केलेली आहे. एक संघ मोठे कातळ कोरीव दगड इथे वापरले गेलेत आणि त्यामुळेच हा दरवाजा सुबक वाटतोय.
या दरवाजाला अलीकडच्या काळातच हे लाकडी दरवाजे बसवलेत, त्यामुळे कल्याणगडावर लोखंडी दरवाजे बघून जशी आपली निराशा होते तशी इथे होत नाही.
तर दरवाजातून आत आल्यानंतर आपल्याला उजव्या हाताला एक देवडी पाहायला मिळते. जर आपण बहुतांश किल्ले पाहिले तर दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला पहारेकऱ्यांसाठीच्या देवड्या पाहता येतात, पण या किल्ल्यावर मात्र आपल्याला एकाच बाजूला ही देवडी पाहता येते.
दरवाजातून पुढे आल्यावर समोर किल्ल्याचा नकाशा दिसून येतो आणि बाजूलाच असलेल्या फलकावर किल्ल्याचा इतिहास दिलेला आहे. या नकाशावरील स्वतः शिवरायांनी बांधलेला किल्ला हे वाक्य सुखावून जातं.
मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर काही अंतरावरतीच आपल्याला हे महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं आणि बाजूलाच एक पाण्याचं टाकंसुद्धा पाहायला मिळतं. महादेवाच्या या मंदिरासमोर एक सुंदर असा नंदी आहे आणि हे छोटेखानी महादेवाचं मंदिर माझ्यासमोर आहे, दाखवतो.
महादेवाच्या मंदिरापासून पुढे काही अंतरावर आणखीन एक मारुतीची मूर्ती आहे.
महादेवाचं आणि हनुमानाचं दर्शन घेऊन आता आपण जातोय गडदेवता वर्धिनी माता मंदिराकडे. इथून काही अंतर वर चढत गेल्यानंतर आपल्याला एक सुस्थितीमध्ये मंदिर पाहता येतं, ते म्हणजेच गडदेवता वर्धिनी माता देवीचं हे मंदिर आहे. तर चला जाऊयात पुढं आणि बघूयात मंदिर.
गडाच्या सर्वोच्च भागात हे मंदिर असून ते सुंदर आहे. या मंदिरात भक्तांचा नेहमीच राबता असतो. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीची शस्त्रसज्ज मूर्ती पाहायला मिळते.
दर्शन घेऊन आता आपण जातोय थोडंसं खालच्या दिशेने आणि तिकडं आपल्याला किल्ल्याची तटबंदी दिसते. त्या तटबंदीमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पाहता येतील इकडे या दिशेला. तर तेच बघायला आता आपण खाली जाऊयात.
ऐतिहासिक नोंदीनुसार शिवाजी महाराज वर्धनगडावरती मुक्कामाला होते, पण हा Vardhangad म्हणजे राजमाची किल्ल्याचा बालेकिल्ला असलेला श्रीवर्धनगड असल्याचे इतिहास अभ्यासकांचे मत आहे. किल्ल्याला भक्कम डौलदार तटबंदी लाभली आहे, त्यामुळे तटबंदीवरून फेरफटका मारताना वेगळाच आनंद मिळतो. काही ठिकाणी तटबंदी ढासळली सुद्धा आहे, तरी सुद्धा या तटबंदीची रचना पाहून त्या काळी हा किल्ला किती अभेद्य असेल याची कल्पना येते.
माझ्या मागे इकडे आपल्याला एक चोर दरवाजा या तटबंदीमध्ये पाहता येतो. खरं तर हा जो भाग आहे ना तटबंदीच्या वरचा, हा तटबंदीचा फांजीचा भाग आहे. फांजीच्या खाली आपल्याला एक चोर दरवाजा पाहता येतो. तर हा चोर दरवाजा जवळपास 5-5.5 फुटाचा दिसतोय आणि इथून आता आपण या चोर दरवाजातून आत जाऊन बघूयात कसा आहे.
तटबंदीमध्ये बेमालूमपणे बांधलेले हे चोर दरवाजे आपल्याला दुर्गशास्त्राची सफर घडवतात.
चोर दरवाजातून बाहेर पडण्यासाठी अंग चोरून यावं लागतं. तटबंदी किती मजबूत बांधले हे बघता येतं बघा. महाराजांनी निर्मित केलेल्या बहुतांश सर्व किल्ल्यांवरती आपल्याला चोर दरवाजे पाहता येतात आणि संकटकाळी हे जे चोर दरवाजे आहेत ते जीव वाचवू शकतात आणि तुमची सत्तासुद्धा वाचवू शकतात खरं तर. त्यामुळे या चोर दरवाजांचं महत्त्वसुद्धा इतिहासामध्ये तितकंच महत्त्वाचं आहे.
या तटबंदीमध्ये शिवकालीन शौचकूप सुद्धा आहेत आणि अशा पद्धतीने आपली Durgbhramanti पूर्ण होते. पुढच्या भागात आपण दिवसातल्या तिसऱ्या किल्ल्याला भेट देणार आहोत.
तर मित्रांनो, आजच्या दिवसातला हा दुसरा किल्ला आपण पाहिलेला आहे. पहिल्यांदा आपण कल्याणगड म्हणजे नांदगिरी किल्ला पाहिला आणि आता आपण हा Vardhangad किल्लासुद्धा पाहिला. किल्ल्यावरच्या वास्तू आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका किल्ल्यावरती नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.